नमस्कार, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी, लोकसभेप्रमाणे विधानसभेतही ठाकरे पवार ब्रँड चालणार. महाराष्ट्रात पुन्हा एकदा महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री होणार. काय आहे सविस्तर बातमी आपण पाहू. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर अशाच बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. साधारणतः दोन वर्षापूर्वी एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेमध्ये मोठे बंड केले आणि उद्धव ठाकरेंची साथ सोडली आणि काही आमदारांना घेऊन भाजपबरोबर सत्ता स्थापन केली आणि सत्ता स्थापन केल्यानंतर शिवसेना नाव आणि चिन्ह यावरती ताबा मिळवला. आणि एकनाथ शिंदे यांनी बंड केल्यानंतर अवघ्या एक वर्षानंतर अजित पवारांनीही राष्ट्रवादीमध्ये मोठे बंड केले आणि बहुसंख्य आमदारांना घेऊन सत्तेत गेले आणि त्यांनीही राष्ट्रवादी नाव आणि चिन्हावरती ताबा मिळवला. परंतु आत्ताच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकांमध्ये महाराष्ट्रातील जनतेने दाखवून दिलं की ते फक्त ठाकरे आणि पवार यांच्या मागेच उभे आहेत. लोकसभेत शरद पवार गटाने दहा पैकी आठ जागेवरती तर उद्धव ठाकरे गटाने एकवीस पैकी नऊ जागेवरती दणदणीत विजय मिळवला. आणि लोकसभेच्या मिळालेल्या यशानंतर कालच झालेल्या विधान परिषद निवडणुकामध्ये ठाकरे गटाने मुंबईमध्ये बाजी मारली. आणि याच अनुषंगाने झालेल्या दोन मोठ्या निवडणुकीचा निकाल पाहता विधानसभेतही ठाकरे आणि पवार गट बाजी मारील हे चित्र स्पष्ट झालं आहे. त्यामुळे विधानसभा निवडणूक पार पडल्यानंतर महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री दिसेल यात काही शंका नाही. तर तुम्हाला काय वाटतं, विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडी की महायुती बाजी मारेल आणि तुम्हाला महाराष्ट्रातला नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाला बघायला आवडेल ते तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये मांडा. आणि अशाच राजकीय बातम्यांसाठी आताच आपल्या Advik Maharashtra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.